नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या नेरली या गावात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची जी टाकी आहे, या पिण्याचं पाणी या गावात येत असते. हे लोक सांडपाणी असो आणि पिण्यासाठी हे पाणी वापरत असतात. तर रात्री अचानक अ, त्यांना बाराच्या नंतर ते पाणी पिल्याच्या नंतर जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या असं अनेकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना विष बाधा झाला असं कळण्यात आलेलं आहे. तर माझ्यासोबत काही नागरिक आहेत.
आज नेरली गावामध्ये पाण्यातून जवळपास तीनशे लोकांना विषबाधा झालेली आहे. आरोग्य विभागाच्या डॉक्टर संगीता देशमुख मॅडमनी रात्रीची परिस्थिती हाताळलेली आहे. आज परिस्थिती या ठिकाणी रुग्ण वाढतच आहेत, पण प्रशासन याच्या या नेरली गावामध्ये सर्व ग्रामस्थांना मदत करत आहे. राजकीय मंडळी या ठिकाणी पोहोचलेली आहेत. सर्व स्तरावरून नेरली गावामध्ये मदतीचा ओघ सुरू झालेला आहे आणि पेशंट सर्वच आता आजपर्यंत कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. आणि आदरणीय इथल्या जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी संगीता देशमुख मॅडमनी सर्व स्तरावरून मदतीचा ओघ सुरू केल्यानं आणि जिल्ह्याचे आदरणीय कलेक्टर साहेब अभिजितजी राऊत साहेब यांनी रात्रीच परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. सर्वच अधिकारी आणि लोकप्रशासन आणि सामाजिक कार्यकर्ते आणि गावातील सर्व जनता या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
अ, काल रात्री बारा वाजल्यापासून असं कळालं की या गावामध्ये संडास आणि उलटीचे पेशंट आपल्याकडे वाढत आहेत. मग त्यानंतर आपलं आरोग्य पथक, हां, ज्या इथल्या प्र- प्राथमिक आरोग्य केंद्राचे मेडि मेडिकल ऑफिसर आहेत, त्यासोबत अ, जिल्हा स्तरावरून काही टीम्स इथे या गावामध्ये दाखल झाल्या. इथे आल्यानंतर मग आपल्याला कळालं की इथं रुग्णसंख्या अजून वाढत आहे. काही पेशंट्स आपल्या आधीच इथे येण्याच्या आधी काही जण डायरेक्टली प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले होते. जवळपास आपण कालपासून इथं आजपर्यंत दो दोनशे छप्पन पेशंटला तपासले. त्यापैकी एकोणऐंशी पेशंटला आपल्याला रेफर करावं लागलं हायर सेंटरला. आता जवळपास सगळ्या पेशंटची कंडिशन स्टेबल आहे हं? आणि सगळ्यांचे एकच त्रास होता, एक लूज मोशन्स आणि वॉमिटिंग. आणि अ, आपण आता हाऊस टू हाऊस गावामध्ये सर्वे पण सुरू केला आहे. म्हणजे गावामध्ये अजून कोणाला आहेत का, हिडन केसेस काय आहेत का, आपण ते सर्च करतो आहे. त्यानुसार त्या लोकांना आपण शोधून उपचार करतो आहे. एमर्जन्सीसाठी आप आपल्याकडं ॲम्ब्युलन्स सेवा पण इथं उपलब्ध केलेली आहे. जर कुठला पेशंट सिरियस असेल तर त्यांना आपण इमिडिएट आपण रेफर करतो आहे. ओ पी डी बेसवर इथं मॅक्झिमम हे करण्यासाठी इथं आपल्याकडे अ, चार डॉक्टर्स आहेत. हां, त्यासोबत लागणारं आपलं म इतर मनुष्यबळ जसं एन एम आणि बाकी आपण इथं ठेवलेलं आहे. त्यासोबत जे काही आपल्याला नागरिकांसाठी अ, शुद्ध पाणी द्यायचं आहे त्यासाठी टँकरद्वारे आपण पाणी मागवलेलं आहे आणि त्या टँकरद्वारे इथं त्याचं क्लोरिनेशन करून चांगलं पाणी लोक लोकांना भेटेल, शुद्ध आपण वापस त्या जागेवरती टेस्ट करून नंतर लोकांना देतो आहे. जोपर्यंत बेस सगळ्या पा- पाण्याची टेस्टिंग होणार नाही, हां, त्याचा रिपोर्ट आपल्याला येणार नाही, तोपर्यंत आपण अ, टँकरद्वारे पाणी पुरवठा करतो आहे. आणि नागरिकांना पाणी पिऊनच वापरा हे पण आपण यांना सूचित करून देतो आहे, जेणेकरून कुठले पुढील पेशंट आपले वाढणार नाही.
नेमकं झालं काय होतं आणि काय काय झालंय?
नेरली ग्रामपंचायत गावामध्ये काय पाण्यामुळे काय संडास उलट्या ह्या लोकांना त्रास झालेले आहे. काय लोक ॲडमिट बी आहे. आणि बस आमची समजायला विनंती एकच आहे की सहकार्य करा. जे लोक आहे, जे ॲडमिट आहे, परेशान आहे, त्यांना प जास्तीत जास्त मदत करण्याची आमची विनंती आहे समध्या लोकांना की त्यांना मदत करण्याचा आणि ते लोक कसे त्यांना दुरुस्ती करण्यात येते तितकी आमची विनंती आहे. ठीक आहे, घटना घडण्याची नव्हती मात्र घडली, हे घडू नये, चांगली गोष्ट नाही. मात्र समजा आम्हाला एक माझी एक समजा हम गावकऱ्याकडून तुम्हाला विनंती आहे की सहकार्य करा तुम्ही.
एक सत्य एक आहे की तीनशे लोकांना बाधा झालेली आहे. त्यातले काही लोक हॉस्पिटलमध्ये आहेत. हॉस्पिटलमध्ये आम्ही जाऊन आलो, तिथं काही लोक पाच सात लोक I C यूमध्ये आहेत, काही लोक शॉकमध्ये गेलेली आहेत. तर म्हणजे याचं मूळ कारण जे आहे ते शोधणं चालू आहे, कशामुळे झालं, कारण पूर्ण गावाला झालेलं नाही आहे. एकाच टाकीवरून एका एखाद्या एरियामध्ये जिथं पाण्याचे कनेक्शन्स आहेत तिथंच इन्फेक्शन झालेलं दिसतं आहे आणि त्यामुळे प्रशासन त्याच्यावर काम करत आहे. आणि त्या सोर्स कळल्यानंतर, इन्फेक्शनचा सोर्स कुठून आहे कळल्यानंतरच त्याच्यावर काही कारवाई म्हणजे प्रशासकीय कारवाई होईल. परंतु आज सगळ्या जे पेशंट्स आहेत त्यांना स्टेबल करणं, त्यांना सुविधा पोचवणं, मेडिकल किट्स पोचवणं किंवा त्यांना जीवाला कोणाचा धोका होऊ नये यासाठी प्रशासन आणि आम्ही सगळे राजकीय सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.